तब्येतीचं कारण नाही. धनखड साहेब राजीनामा देतीलच कसे, हा पहिला प्रश्न आहे. कपाट उघडलं तरी पैसा, बेडच्या खाली पैसे, तिजोरीत पैसे, पैसेच पैसे, असं कधी होऊ शकतं? धनखड साहेब पक्षाशी एकनिष्ठ असणारे, त्यांच्या विचारधारेशी एकनिष्ठ असणारे, प्रधानमंत्री महोदयांच्या विचारांशी एकनिष्ठ असणारे, शेतकऱ्यांबद्दल प्रेम दाखवून बरोबर सरकारच्या बाजूने सगळं फिरवणारे, या सगळ्या गोष्टी प्लस पॉइंट असताना Justice Varma यांनी जो काही आर्थिक घोटाळा केला, त्यांच्याकडे जे काही महाभियोग लावून त्यांना म्हणजे या सगळ्या प्रक्रियेतून सरकारला त्यांना वाचवायचं होतं, पण धनखड साहेबांना ते नको होतं. भारतामध्ये अशा अशा काही घटना घडतायत, या देशाचे उपराष्ट्रपती अचानक राजीनामा देत आहेत, राष्ट्रपतींना उपराष्ट्रपती राजीनामा देत आहेत याची कल्पनाच नसते. अचानक राजीनामा तयार होतो आणि ते थेट राजीनामा राष्ट्रपती महामहिम यांच्याकडे पाठवला जातो. म्हणजे सरकारचं कुणावर प्रेशर आहे? सरकारच्या मनाविरुद्ध उपराष्ट्रपतींनी धनखड साहेबांनी काही वेगळा निर्णय घेतला का? प्रधानमंत्री महोदयांच्या मनामध्ये वेगळं, गृहमंत्री महोदयांच्या मनामध्ये वेगळं आणि उपरा राष्ट्रपती महोदयांच्या मनामध्ये वेगळं, असं काही झालंय का? उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याला खरंच त्यांच्या वयाचं कारण आहे का? त्यांच्यावर दबाव आहे का? काही खासदारांच्या सह्या घेऊन त्यांना अगोदरच बाजूला करण्याच्या हालचाली सुरू होत्या म्हणून त्यांनी स्वेच्छेने आपलं महत्वाचं कारण सांगून त्याच्यातून पाय काढून घेतला किंवा राजीनामा दिला. देशभर चर्चा सुरू आहे. पण मला जे महत्वाचे कारण वाटतात आणि मला जी माहिती कळाली किंवा मिळाली, या देशाच्या सर्वोच्च वरच्या सभागृहाचे सन्माननीय सभापती, देशाचे उपराष्ट्रपती हे पद साधं नाहीये आणि त्या पदावर बसणाऱ्या माणसाकडून ज्या घटना घडल्या त्याच्यामुळेच त्यांनी राजीनामा दिला का? कारण सरकारच्या मनात वेगळं होतं आणि महामहिम उपराष्ट्रपती महोदयांच्या मनात वेगळं होतं आणि या सगळ्या वैचारिक द्वैतामध्ये त्यांनी एक पाऊल पाठीमागे घेण्याचं त्या ठिकाणी पसंत केलं. याच गोष्टी खऱ्या आहेत का अजून काही गोष्टी वेगळ्या आहेत? माझ्या मनात तर वेगळेच प्रश्न होते की ज्यांचं पंच्याहत्तर वय सरलेलं आहे, जवळपास गेलेले आहेत, खरं तर त्यांनी राजीनामा देणं गरजेचं होतं, दुसऱ्यांना संधी देणं गरजेचं होतं. जुमलेबाजी आता बंद करावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे. असं असताना अजूनही त्यांचाच बोलबाला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जे आता पदावर बसलेले आहेत ते त्यांचं कदाचित ऐकत नाही, म्हणून तुम्ही आता थांबा, आपण बदल करू अशी जर सूचना असेल किंवा असणार का, म्हणून हे सगळं घडलंय का? कारण अधिवेशन सुरू झालंय संसदेचं पावसाळी आणि पहिल्याच दिवशी खासदार देशभरातले दिल्लीमध्ये आले आणि त्यांच्या कानावर पहिलीच बातमी जर अशी पडत असेल आणि तेही खास करून राज्यसभेच्या, तर ही देशाला आश्चर्यकारक बातमी आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची की दिल्लीमध्ये नेतृत्वात काहीतरी मोठी गडबड झाल्यामुळे धनखड साहेबांना विनाकारण राजीनामा द्यावा लागला का, किंवा मी जे काही पाच कारण सांगणार आहे त्याच्यामुळेच राजीनामा दिला का, यावर आपल्याला मित्रांनो चर्चा करायची. म्हणून सर्वांचं या चर्चेत स्वागत. सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde. नवीन असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल मात्र सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करत असताना शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. देशाचे सन्माननीय राष्ट्रपती महामहिम मुर्मू मॅडम यांच्या नेतृत्वाखाली या देशाचा वन नेशन वन इलेक्शन कडे आता प्रवास सुरू आहे. प्रधानमंत्र्यांचं जे स्वप्न आहे ते देशामध्ये पुढच्या पंचवार्षिक पासून कदाचित ते पूर्ण होईल. राष्ट्रपती पदावर सुद्धा काही बदल होतील अशी शक्यता नाकारता येत नाही, तशा देशात चर्चा सुरू आहेत आणि त्या अगोदरच उपराष्ट्रपती बदलले जाण्याची आता शक्यता पूर्ण झाली, कारण देशाच्या उपराष्ट्रपती Jaideep Dhankhar साहेबांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.
तो राजीनामा देणं सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आहे का सरकारनं जे निर्णय घेतले होते त्यांना ते इम्प्लिमेंट करावे लागतील म्हणून त्यांनी अगोदरच राजीनामा दिला का त्यांचा राजीनामा होणारच होता? काही लोकांना वाचवायचं म्हणल्यावर शेवटी तुम्हीच घरी बसा अशी परिस्थिती निर्माण झाली की काही खासदारांनी ठरवलंय की नेतृत्व बदल झाला पाहिजे आणि तो ज्यांना अधिकार आहे त्यांच्यापर्यंत ती पत्रव्यवहाराची त्या अर्जाची प्रत जाऊन पोहोचेल तोपर्यंत कुणकुण लागता क्षणीच वयाचं कारण दिलं की मला माझ्या वयोमानानुसार हे सगळं आता करता येणार नाही, चालवता येणार नाही, म्हणून राष्ट्रपतींचा म्हणजे त्यांच्याकडं उपराष्ट्रपती पदाच्या त्या राजीनाम्याचा अर्ज पाठवून दिला. या सगळ्या गोंधळामध्ये देशात जे काही पाच प्रश्न निर्माण झाले जे माझ्या मनात सुद्धा आहेत त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. प्रामाणिकपणे खरं सांगा, पहिला मुद्दा जो त्यांनी मूळ कारण म्हणून दिलाय, धनखड साहेबांचं वय तब्येतीचं निमित्त म्हणून तो त्यांनी जो राजीनामा दिलाय तो खरा आहे की खोटा आहे? माझ्या मते तसं काही सुद्धा नाही. धनखड साहेब पक्षाशी एकनिष्ठ असणारे, त्यांच्या विचारधारेशी एकनिष्ठ असणारे, प्रधानमंत्री महोदयांच्या विचारांशी एकनिष्ठ असणारे, शेतकऱ्यांबद्दल प्रेम दाखवून बरोबर सरकारच्या बाजूने सगळं फिरवणारे, या सगळ्या गोष्टी प्लस पॉइंट असताना धनखड साहेब राजीनामा देतीलच कसे, हा पहिला प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर असं आहे, तब्येतीचं कारण नाही. मग दुसरा माझा महत्वाचा मुद्दा आहे की Justice Varma यांनी जो काही आर्थिक घोटाळा केला, त्यांच्याकडे जे काही महाभियोग लावून त्यांना म्हणजे या सगळ्या प्रक्रियेतून सरकारला त्यांना वाचवायचं होतं, पण धनखड साहेबांना ते नको होतं, कारण शेवटी त्या सभागृहाचं पावित्र्य राखून कायदेशीर योग्य पद्धतीनेच घटना घडल्या पाहिजेत आणि सरकार मात्र त्याच्यात वेळ काढूपणा करणार होतं, कारण कदाचित त्यांना त्यांना वाचवायचं होतं आणि त्यांना ते सहन झालं नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला असेल का? तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे एखाद्या सरन्यायाधीशांच्या किंवा एखाद्या हायकोर्टाच्या जजेसच्या, सुप्रीम कोर्टाच्या जजेसच्या घरामध्ये प्रचंड पैसा सापडतो, पैसे तितके घेतात, करोडोचा भ्रष्टाचार होतो. वकिलांची नैतिकता कुठे आहे? प्रोफेशनल इथिक्स, जजेस जर इतक्या सर्वोच्च पदावर बसून जर अशा घटना करत असतील आणि कुठल्याही कपाट उघडलं तरी पैसा, बेडच्या खाली पैसे, तिजोरीत पैसे, पैसेच पैसे, असं कधी होऊ शकतं? हे त्याच वेळेस होऊ शकतं ज्यावेळेस प्रचंड पैसे छापलेले असतात. म्हणून त्या वर्मा साहेबांना वाचवण्यासाठी सरकारचं न ऐकल्यामुळे त्यांनी किंवा प्रेशरमुळे राजीनामा दिला असावा असं मला नक्की वाटतं. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये, धनखड साहेबांना आत्ताची जी सरकारची धोरणं आहेत ती कदाचित मान्य नव्हती का? विरोधकांना सभागृहामध्ये एकाही विरोधी राज्य म्हणजे राज्यसभेच्या खासदारांना बोलू दिलं जात नव्हतं, आवाज उठवू दिला जात नव्हता. तेच सभागृह, तेच खासदार आज आश्चर्यचकित झाले की अचानक ये कैसे हो गया. शेवटी चेअरपर्सनवर कुणाचं तरी प्रेशर असतंच कुठल्याही खुर्चीवर, आणि मग तो परिणाम त्यांच्या त्या निर्णयावर होऊ शकतो का, म्हणून त्यांनी राजीनामा दिला. चौथं महत्वाचं कारण आहे, कोऱ्या कागदावर खासदारांनी सह्या केल्या आणि त्यांचा सुद्धा म्हणजे त्याच अनुषंगानं योग्य राजीनामा तयार करून किंवा त्या पद्धतीनं जाऊन सरकारच त्यांना स्वतःहून बाजूला करणार होतं का, किंवा अजून काही वेगळं शिजणार होतं का, याच्यावर सुद्धा प्रत्येक भारतीय विचार करतोय. सत्य समोर येणार नाही मोठ्या माणसांचं, आणि जे काही येईल ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या माध्यमातून येईल. पण मला असं वाटतं जे विश्वगुरु आहेत, जे सर्वोच्च नेते आहेत, ते इतरांचं कोणाचंही ऐकून घेत नाहीत. मी मध्ये एक व्हिडिओ पाहिला होता, प्रधानमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ, स्वतः धनखड साहेब म्हणजे जे उपराष्ट्रपती आणि असे सगळे एका रांगेमध्ये एका स्टेजवर उभे होते आणि धनखड साहेबांनी असा हात त्यांच्या समोर जोडून नमस्कार करत होते. प्रधानमंत्री त्यांच्याकडे पाहत सुद्धा नव्हते.
खरं तर सन्मान, रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. शेवटी आपण ते कॅमेऱ्यावर पाहतो, ते पुढे होते, मागे होते, समोरासमोर होते का त्यांनी पाहिलंच नाही किंवा स्मित हास्य करून त्यांनी रिप्लाय सुद्धा दिला असेल परंतु यांना कळालं नसेल वगैरे वगैरे. डिफेन्समध्ये तुम्ही काही पण शब्द वापरून तो वेळ मारून घेऊन जाऊ शकता, पण मला म्हणायचंय जो व्यक्तीच तुमच्या विचारांचा फॅन असेल तो व्यक्ती तुमच्या विरोधात अचानक कसा काय जाऊ शकेल, हा संशोधनाचा विषय आहे. आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा की सरकार असं कुठल्या दृष्टीनं अडचणीत येणार होतं, किंवा तर धनखड साहेब घटनात्मक पदावर देशाचे उपराष्ट्रपती आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या वयोमानानुसार ते काय कुठल्या पक्षात किंवा इतर त्यांच्या डोक्यात दुसरे काही धारणा नसतीलच. परंतु दुसऱ्या बाजूला तुम्ही आता थांबा, आपल्याला दुसऱ्याला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व द्यायचंय असं काही शंका नाकारता येत नाही. आणि त्याच्याबरोबरच दुसरी, या देशामध्ये जे जे काही महत्वाच्या घडामोडी घडतायत, ठरवून घडतायत, काही सोयीनं घडतायत, काही प्लांट केले जात आहेत, त्या सगळ्या लोकांना सुरक्षित करण्यासाठी त्या त्या आता समजा महाराष्ट्रातून सुद्धा एक दोन नावं सुरू आहेत, वेगळ्या वेगळ्या राज्यातून असतील, म्हणजे अशा पद्धतीनं यांचं सगळं सेटिंग त्या ठिकाणी झालंय का, हा माझा पाचवा महत्वाचा मुद्दा होता. आणि हीच महत्वाची कारण आहेत, याच्या व्यतिरिक्त काही नाही. शेवटी एका सर्वोच्च पदावर बसणाऱ्या माणसाला अजून कशाची अपेक्षा असू शकते? कशाचीच नाही. पण जर कारभार मनासारखा होत नसेल तर, म्हणजे मी राज्याच्या मंत्रिमंडळातली एक गोष्ट दररोज ऐकतोय माझ्या काही मित्रांकडून किंवा जे मंत्रालय विधिमंडळ कव्हर करतात किंवा काही जण जे आमदारांचे किंवा वेगवेगळ्या पक्षांचे नेते वगैरे आहेत, मी सहज चर्चा करतोय कालपासून आतापर्यंत. मी आता फार उशिरा दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ बनवतोय आपल्या समोर. अशी कुठली गोष्ट आहे ज्याच्यामुळं इतका मोठा निर्णय घ्यावा लागला, याचा अर्थ तिथं दुसरी कोणाची तरी वर्णी लावायची किंवा त्यांना बाजूला बसवायचंय. आणि तसंही वयाची मर्यादा स्वतः प्रधानमंत्री महोदयांनी लावली म्हणल्यानंतर परत तेच प्रधानमंत्री साठी इच्छुक होतील असं वाटत नाही, परंतु ते ते पद सुद्धा सोडणार नाहीत असंही कदाचित लक्षात येतं. हा झाला एक मुद्दा. आणि दुसरा, वयस्कर म्हणून त्यांची जी काही मर्यादा आहे, जी काही देशभरातले दौरे असतील, काही कार्यक्रमाला उपस्थित राहणं असेल, कदाचित त्यांना ते सगळं टाळायचं आहे म्हणून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतलेला असावा, हे सुद्धा मला नाकारता येणार नाही. मला एवढंच म्हणायचंय जर इतकी मोठी घटना या देशामध्ये घडली असेल, अजूनही प्रधानमंत्री महोदयांनी चकार शब्द काढलेला नाही, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. ना महाराष्ट्रातल्या कुठल्या प्रकरणावर झाला, ना राष्ट्रपती महोदयांच्या उपराष्ट्रपती महोदयांच्या राजीनाम्याबद्दल झालाय. हे हे फार विचार करायला लावणार आहे, एवढंच मला या माध्यमातून मांडायचं. पण हे सगळं होत असताना या देशाच्या लोकांच्या मनात काय आहे आणि सरकारच्या मनात काय आहे, दोन्ही वेगळी वेगळी टोकं आहेत. भले ते जरी जुळवू शकत नसतील तरी हळूहळू जवळ येताना ज्यांचे ज्यांचे पाय लूज पडतात, ज्यांना ज्यांना आधाराची गरज आहे, स्वार्थापोटी ज्यांना एकमुखी पाठिंबा घेऊन काहीतरी मिळवून आयुष्यात गुजराण करायचे, अशा लोकांकडून मी कधीही अपेक्षा करणार नाही. मी अपेक्षा त्या लोकांकडून करतोय जे सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, छोटे मोठे व्यावसायिक, कुठलाही पडेल तो व्यवसाय करणारा प्रत्येक व्यक्ती, स्त्री असो किंवा पुरुष, यांच्या हितासाठी जो काही निर्णय असेल तो आपल्याला मान्य असेल. पण तो जर नसेल तर त्याचा कडाडून विरोध होतोय आणि मग त्यांचे समर्थक जर गोळा होऊन चुकीचं डिवचण्याचा प्रयत्न करत असतील तर जशाच तसं त्या ठिकाणी आता कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. वेगळं सांगायची गरज नाही, बाकी तुम्ही सुज्ञ आहात. खरंच धनखड साहेबांच्या या राजीनाम्यामध्ये मोठी गडबड वाटते की नाही, तुम्हाला काय वाटतं? ज्यांना मिळालेला पाच वर्षाचा काळ जर पूर्ण करायला देऊ शकत नसतील किंवा मिळत नसेल, ते सरकार फक्त बोलबच्चन आहे. देशाच्या हिताच्या किंवा राज्याच्या हिताच्या निर्णयाच्या बाबतीत ते तेवढे संवेदनशील नाहीत, एवढंच मला म्हणायचंय. बाकी आपण सुज्ञ आहात, त्याच्यावर तुम्ही प्रतिक्रिया द्या, कमेंट करा. हजारो लाखो लोक पाहत असतात, त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येकाचा सपोर्ट, सहकार्य, एक व्ह्यू सुद्धा माझ्यासाठी खूप आहे. धन्यवाद. जय शिवराय आणि सर्वांना जय भीम.